जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजार थोडेसे वाढलेले आहेत. शेतकरी बांधव माल विकून उभे राहिले. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. नांदूर खंदरमाळ.
काय भाव विक्री झाली आज?
एक नंबर झाली साडेपाचशे.
साडेपाचशे. कुठली व्हरायटी?
अ, साव.
साऊ.
साव एकशे आठ विरांग.
अच्छा, सध्या बाजार भाव वाढलेत.
हा बाजारभाव वाढले पण माल संपले आता काय बाजारभाव वाढवतात
अच्छा, माल संपले, आवक घटली. माल म्हणजे बाजार वाढून उपयोग काय हो?
आता काय उपयोग आहे?
माल संपले.
होतील ना बा बा मा- मागील शेतकऱ्यांचे पैसे.
अच्छा,
अहो शंभरात दोन राहिले फक्त, आता किती राहिले?
साहेब नमस्कार.
थंडीमुळं थंडीमुळं बागा पण गेले ना.
हम्म.
अं, ते आम्ही संगमनेर तालुक्यातले.
बर,
तुमच्या जुन्नर तालुक्यामध्ये ते वाघाचा बंदोबस्त होत नाही का साहेब?
नाही ना, तर काय सध्या परिस्थिती पाहतो आपण, काय
काय आणि त्या वाघापासून काय फायदे आहेत नेमके? आपल्या राज्याला फायदा काय?
काहीच फायदा नाही, काहीच फायदा नाही.
वाघांची मुभा दिली पाहिजे मा- मारायला.
नाही नाही, ते जर माणसं मारतात, ज्या- म्हणजे किती माणसं जुन्नर तालुक्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये तर किती घटना घडल्या, त्याच्यावरती काय वरतून विधान म्हण विधान भवनात काहीतरी व्हायला पाहिजे त्याच्यावर काहीतरी.
म्हणजे
गोळ्या घालायला परवानगी दिली पाहिजे,
हा,
अहो डोळ्या घालाय गोळ्या घालायची काय गरज नाही हो, हाताने माणसं मारायला ते
गोळ्या घालायला परवानगी पाहिजे.
टोमॅटो मार्केट वाढलं वाढणार आहे आता, कारण आवक अं, कमी झाली,
वाघाला.
अच्छा,
गळीत अं, कमी झाली पावसामुळं आणि मागणी मागणी वाढली त्याच्यामुळे हा वगैरे बरं होईल शेतकऱ्याचं पाठीमागं थोडं थोडं.
मागणी वाढली, आवक घटली. दादा तुम्ही कुठून आले?
घारगाव.
गारगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
काय भाव विक्री झाले आज?
सव्वा चारशे.
सव्वा चारशे रुपये. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला सध्या जे बाजारभाव मिळतात, म्हणजे साऊ व्हरायटीला बाजारभाव एक पाचशे रुपयाच्या आसपास आहे. आणि शेतकरी बांधवांना सध्याचं सीझन यंदा जरी फेल गेला असलं तरी बाजारभाव सध्या वाढल्यामुळे समाधान व्यक्त करतात. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक सारंग घोलप आहेत. घोलप साहेब, काय परिस्थिती आजची?
आज जरा मार्केट वाढलं साहेब, चारशे ते पाचशे रुपयाच्या आसपास मालाच्या क्वालिटीनुसार बाजारभाव आहेत सगळे, हायब्रिड पण आणि देशी पण.
मग आता तुमच्या मागे माल आहे तो अजून विक्री झाला नाही.
नाही, ते आता जस्ट गाडी आली, तो दिलेला आहे. हे काय योगेश शेटला माल दिलेला आहे तो.
अच्छा भाऊ नमस्कार. चला योगेश साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय परिस्थिती टोमॅटोची?
परत ती पाचशे साडेपाचशे सहाशे रुपये आहे साऊ होताच आणि हायब्रिड चारशे साडेचारशे.
सहाशे पर्यंत विक्री झाली.
हम्म. चारशे साडेचारशे चांगलं हायब्रिड होतात.
ते बाजार वाढतील अजून?
वाढतील बाजार.
अच्छा, बाजार वाढतील. दादा नमस्कार हो, तुम्ही कुठून आले?
खामगाव.
हा, काय भाव मागताय?
खामगाव. ते शेटचे आहेत आता आता
अच्छा, शेटचे. बर बर बर. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या थोडे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळतात. म्हणजे मेघदूत, आर्यमान, साऊ एकशे आठ या व्हरायटीचा जो चांगल्या प्रतीचा माल आहे त्याला पाचशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतात. एखाद दोन वकल सहाशे रुपयांनी सुद्धा गेलं. आता साऊ जी व्हरायटी आहे त्याला बाजारभाव चांगला वाढलेला पाहायला मिळतोय. व्यापारी बांधव म्हणतायत सहाशे रुपयापर्यंत देखील विक्री झालेली आहे. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळत असल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा वाढावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत या व्हरायटीला साधारण साडेपाचशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. आर्यमान एकशे आठ या व्हरायटीला थोडा बाजारभाव कमी मिळाला, म्हणजे चारशे साडेचारशे बाजारभाव आहे. चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला सहाशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतोय. सध्या बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी बांधव थोडंसं समाधान व्यक्त करतोय, परंतु यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाया गेलेलं आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आम्ही पारनेर कन्यार पोखरी.
पारनेर. कुठली व्हरायटी घेऊन आली?
आम्ही विरांग आणि साऊ.
विरांग काय भाव गेले?
विरांग आम्ही सव्वा चारशे रुपयाने दिले.
कितवा तोडा आहे?
पहिलाच थोडा आहे, पहिलाच थोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. व्यापारी सांगतात पाचशे साडेपाचशे सहाशे पर्यंत बाजारभाव.
आहे थोडा एखाद्या अर्ध्याला तो काळा डाग असल्यामुळे ना थोडं कमी आहे, पाचशेपर्यंत आहे, पाचशेपर्यंत आहे.
अच्छा, काळा डाग आहे त्याच्यामुळे कमी. काय यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचं शेण नाही, यंदाचं शेण नाही चांगलं गेलं की गेल्या वर्षी चांगलं शेण होतं. अशा वेळेस बाजार आठशे नऊशे रुपये बाजार होते. ह्या वेळेस अडीचशे तीनशे चारशे. आता थोडे दोन तीन दिवसापासून बाजार वाढले, तर बाजार बिलकुल कमीच होते.
किती लागवड आहे आपली?
अं, लागवड जवळजवळ अं, पन्नास साठ हजार काडी आहे आपली स्वतःची.
क्षेत्र किती?
क्षेत्र आहे चार एकर.
का खर्च किती येतो एकरी?
एकरी खर्च कमीत कमी एक ते सव्वा लाखाच्या आसपास.
एक ते सव्वा लाख रुपये.
हा.
टोमॅटो शेती परवडते?
अं, टमाटे शेती कमीत कमी चारशे रुपये बाजाराच्या पुढे असेल तर परवडते, नाही तर नाही परवडत.
चारशे रुपयाच्या पुढे असेल तर परवडते.
क- चारशे रुपयाच्या प- कमीत कमी.
दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही एकाच गावात भाऊच आहेत आम्ही.
एकाच गावची. तुमची कुठली व्हरायटी?
विरांगे.
विरांगे. काय भाव गेली?
सव्वा चारशे.
सव्वा चारशे. किती क्रेट होते?
आज पंचेचाळीस होते.
कितवा तोडा आहे?
पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे. काय नारायणगावच्या मार्केटबद्दल सूचना?
मार्केट चांगलंच आहे, पण काय होतं, जेवढा माल निघाला पाहिजे तेवढा निघत नाही.
शेतामध्ये
हां, आणि पावसाच्या अभावी पाऊस जास्त झाला.
आणि इथे मार्केटच्या व्यवहाराबद्दल काय?
मार्केट खूप चांगले व्यवहार आहे, सगळे रोखीचेच व्यवहार आहे, त्याच्यामुळे हे मार्केट चांगलं वाटतं.
व्यवहार चांगले, मार्केट चांगलं वाटतं.
हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नऊ नोव्हेंबर दोन नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळत आहे. जे साऊ जे गावठी व्हरायटी आहे त्याला चांगली टोमॅटो चारशे पासून तर सहाशे रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. साडेपाचशे सहाशे रुपयाची काही वखलं गेली, परंतु सरासरी पाचशे रुपये बाजारभाव मिळाला. आणि जे कमी क्वालिटीचे काळा डाग आहे त्याला चारशे साडेचारशे रुपये बाजारभाव मिळतोय. त्याचबरोबर इतर व्हरायटी संकरित म्हणजे एकशे आठ असेल, मेघदूत असेल, आर्यमान असेल, या व्हरायटीला बाजारभाव थोडासा कमी आहे, परंतु जी टोमॅटो चांगल्या प्रतीची आहे त्याला बाजारभाव देखील चांगला आहे.
आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव वाढल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. हा बाजारभाव असाच टिकून राहावा, असा वाढावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. सध्या बाजारभाव वाढले असले तरी आवक घटल्यामुळे बाजार वाढून उपयोग काय? टोमॅटोची आवक नाही, शेतकऱ्यांचे यंदाचं सीझन फेल गेलं अशा प्रकारची तक्रार शेतकरी बांधवांची आहे. यंदाच्या सीझनमध्ये टोमॅटोंचा टोमॅटोसाठी शेतकऱ्यांचा लाखो रुपयाचा खर्च झालाय. त्यामुळे सध्याच्या मिळत असलेल्या या तुटपुंज्या बाजारभावामुळे होणारा खर्च देखील वसूल होत नाही, परंतु बुडत्याला काडीचा आधार सध्या मिळतोय. या बाजारभाव शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतायत. हा बाजारभाव अधिकचा वाढावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. यंदाची शेतकऱ्याची दिवाळी पूर्णपणे तोट्यामध्ये गेली, आतबट्ट्यात गेली. शेतकऱ्यांनी दिवाळी सुद्धा अतिशय साध्या पद्धतीने केली. यंदाचा सीझन देखील वाया गेलाय. निसर्गाचा लहरीपणा शेतकऱ्याच्या मुळावर उठतो. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, तुमचं काम चांगलं आहे, मार्केट कमिटीचे व्यवहार पारदर्शक आहे, व्यापाऱ्यांबद्दल सुद्धा शेतकरी खूप चांगलं बोलतायत. ही पारदर्शकता अशाच पद्धतीने टिकून राहील याबाबतची काळजी घ्या. कधीतरी पंधरा वीस दिवसांनी मार्केटमध्ये मार्केटच्या या आवारामध्ये फेरफटका मारा. शेतकऱ्यांच्या काय अडीअडचणी आहेत का, व्यापाऱ्यांना काय सुचवायचं का, याची सुद्धा नोंद घ्या, दखल घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव. दादा नमस्कार, कुठून आल्यात, कुठली व्हरायटी घेऊन आली,
नमस्कार. गारगाव. आज विरांग आणली.
काय भाव गेली?
साडेतीनशे.
साडेतीनशे. कितवा तोडा आहे?
पहिला तोडा.
पहिलाच तोडा आहे. बाजार वाढले म्हणतात ना,
वाढलेत पण माल थोडा क्वालिटी खराब होती.
क्वालिटी खराब होती. आपल्यासोबत नारायणगावचे व्यापारी म्हणजे नेहमीच शेतकऱ्यांची काळजी घेणारे आणि शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर देणारे व्यापारी आहेत. भाऊ नमस्कार, आज नऊ तारीख आहे, टोमॅटोचे बाजारभाव वाढले असं सांगतायत, काय प्रत्यक्षात काय परिस्थिती
नमस्कार साहेब. हो, आज साहेब चांगले माल सहाशेपर्यंत गेले मॉलचे, बाकी रेग्युलर माल तीनशे चारशे पाचशे रुपये गेले.
आहे? आणि संकरित व्हरायटी,
ते पाचशे साडेपाचशे सहाशेपर्यंत गेले.
साऊचे बाजारभाव, नवीन कुठली व्हरायटी वगैरे येते?
ते पण तेच गेले. नवीन कुठले नाही आले. विरांग आले पण ते काही एवढं खास नाही साहेब अजून मार्केटला.
अच्छा, विरांग म्हणजे व्हरायटी जुनीचं पण माल नवीन चालू झाले.
नवीन चालू झालं आता, पिरियड आहे तिच्यावर चालू व्हायचा.
काय बाजारभाव वाढतील?
बाजारभाव साहेब असेच चालते चारशे पाचशे सहाशे रुपये.
आता आवक थंडीमुळे वाढेल का पुन्हा?
कमी झाली.
नाही नाही, पण नंतर आता नवीन घटेल अजून.
घट घटल घट हो, थंडीमुळे थोडे माल पेकायचे कमी होतात ना हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.